स्वातंत्र्य सैनिक नगर सांस्कृतिक बहुउद्देशीय मित्र मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र दंतकाळे यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग होऊन संचलित साक्षात्कार गणपती मंडळ स्वातंत्र्य सैनिक नगर 2025-26च्या अध्यक्षा रचना कट्टा, उपाध्यक्षा प्रेमा स्वामी यांची एकमताने निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे सचिव शेखर बिराजदार, सहसचिव राजेश यन्नम, खजिनदार अंबादास पवार, सहखजिनदार नितीन बळते, मिरवणूक प्रमुख अंजली हैदेले यांच्यासह मिरवणूक प्रमुख दिनेश तडलगी, स्पर्धा प्रमुख श्रीदेवी चडचणकर, सहस्पर्धा प्रमुख गौरी गोबूर, सोशल मीडिया प्रमुख क्रांती राणा कटके, शिवतेज तडलगी, सल्लागार लक्ष्मीकांत दंडी, स्वप्नील सातपुते यांची एकमताने निवड झाली. महिला वर्ग साक्षात्कार गणपती मंडळाचे काम अग्रेसर होऊन करतात. गणपतीचे मिरवणुकीमध्ये महिला फेटा बांधून लेझिम खेळतात. मंडळात अनेक स्पर्धा घेतल्या जातात. गायनाच्या, भजनाच्या, नृत्याचे कार्यक्रम आयोजित केले जातात. विशेषतः मागील वर्षी सकाळने सुरक्षा कवच ही योजना चालू केली. गणपतीमध्ये पोलीस कर्मचारी नागरिक सुरक्षतेसाठी रात्रंदिवस काम करतात. प्रत्येक मंडळाने 5 पोलीस कर्मचाऱ्यांचे सत्कार करण्याचे आवाहन सकाळने केले होते. त्याला अनुषंगून साक्षात्कार गणपती मंडळाने 5 पोलीस कर्मचाऱ्यांचे सत्कार केले होते.